नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबमध्ये आपला स्वागत आहे. आज मूलभूत अधिकार Fundamental Rights भाग 3 यातील ही शेवटची व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करत आहे. यामध्ये कलम 31, 32, कलम 33, कलम 34 आणि 35 याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर कलम 31मध्ये होता मालमत्तेचा अधिकार, तो होता राईट टू प्रॉपर्टी. तर राईट टू प्रॉपर्टीचा अधिकार हा फंडामेंटल राईट्सवरून काय केला होता, संविधानिक अधिकार बनवला होता. तर तो संविधानिक अधिकार 44वी घटना दुरुस्ती याने 1978 साली बनवलेला होता. मग तो कलम कितवा झाला? आता मालमत्तेचा अधिकार कुठे दिलेला आहे? तर पार्ट 12मध्ये कलम 300 एमध्ये मालमत्तेचा अधिकार आहे. तर या मालमत्तेचा अधिकाराला आता आपण कोर्टात जाऊ शकत नाही की माझ्या फंडामेंटल राईटचं उल्लंघन झालेलं आहे, असा अधिकार हा मालमत्तेचा अधिकार राहिलेला नाही, तो फक्त संवैधानिक अधिकार आहे. त्यानंतर कलम 31A, 31B आणि 31C याबद्दल जोडा लावायला प्रश्न येऊ शकतात. तर कलम 31A बघूयात. त्यामध्ये दिलं आहे saving laws for acquisition of estate. तर ॲक्विजिशनमध्ये ए आणि 31A, तर ए ए असं लक्षात ठेवू शकतात. तर ही पहिली घटना दुरुस्ती होती. यामध्ये काही इस्टेट ॲक्वायर करायचे असेल, ॲक्विजिशन करायचं असेल तर त्यासाठी काही कायदे बनवले आणि त्या कायद्यांना संरक्षण देण्याचं काम हे कलम 31A करत असते. तर एखादी व्यक्ती किंवा एखादी संस्था आपल्या फंडामेंटल राईट्सचं उल्लंघन होतं आहे यासाठी न्यायालयामध्ये जाऊ शकत नाही किंवा जर ते ह्या कायद्यानुसार बनवलेला ॲक्विजिशन असेल त्यावेळेस. ठीक आहे. त्यानंतर जाऊयात 31Bकडे. 31Bमध्ये validation of certain acts and regulations, फक्त कायदे नाही तर रेग्युलेशनसुद्धा आहेत, हे लक्षात ठेवा. तर हे कुठं दिलेलं आहे? 31Bमध्ये पहिलीच घटना दुरुस्ती होती. तर बी आणि व्हॅलिडेशनचा आपण व्हॅलिडेशन असं एक निमॉनिक्स तयार करून एक लक्षात ठेवू शकतो, ते जोडा लावायला फायदेशीर ठरेल. त्यानंतर 31C बघूयात. 31Cमध्ये saving of laws giving effect to certain directive principles. आपल्याला जे DPSP माहिती आहे, directive principle for state policy, तर थोडक्यात स्टेटला जर काही पॉलिसी बनवायच्या असतील त्यासाठी कायदे करण्याचे जे डायरेक्शन्स दिलेले आहे त्यामध्ये मूलभूत अधिकार श्रेष्ठ की डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल श्रेष्ठ असे वाद आपण नेहमी ऐकत आलेलो आहे. तर हे 31 कलम, 31C कलम काय सांगतंय की सेविंग लॉज, असे कायदे की जे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल, जे ठराविक डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहे त्या विरोधात तुम्हाला फंडामेंटल राईट्स मिळणार नाही. ते कोणते कलम आहेत? ते कलम 39B आणि कलम 39C. जे कलम 39B आहे ते सांगतं सामूहिक मालकी हित यासाठी बनवलेले कायदे, यासाठी जे पॉलिसी गव्हर्नमेंट बनवेल त्याविरोधात तुम्हाला कलम 14 आणि 19च्या अंतर्गत कोर्टात जाता येणार नाही. तर आणि त्यासोबत आहे कलम 39C. कलम 39C, C for concentration असं लक्षात ठेवा. तर संपत्तीचे केंद्रीकरण, संपत्तीचे म्हणजे वेल्थचे कॉन्सन्ट्रेशन इथे होणार नाही. यासाठी जर काही पॉलिसी सरकार बनवत असेल तर तुम्ही कलम 14 आणि 19चा आधार घेऊन कोर्टात जाऊ शकत नाही की म्हणू शकत नाही की इथे आमचा फंडामेंटल राईटचं उल्लंघन होऊ शकतं आहे. तर ते ह्या सगळ्यांचं मूळ कुठे आहे? तर एक कलम 31C आणि ती घटना दुरुस्ती होती 25वी घटना दुरुस्ती 1971. तर हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर कलम 32कडे जाऊयात. हे 32 कलम आपल्याला माहिती आहे की heart and soul of the constitution आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही म्हटलेलं वाक्य आहे, यावर प्रश्न वारंवार येतो, तर लक्ष देणं गरजेचं आहे. तर यामध्ये 5 जे रिट्स आहेत, तर रिट्सकडे लक्ष देणं गरजेचं आहे की कोणते? Habeas corpus, mandamus, prohibition, certiorari आणि को वॉरंटो. हेबियस कॉर्पस सांगतो की व्यक्तीला बंदी केले असल्यास तर ते कायदेशीर आहे की नाही हे चेक करण्यासाठी ती बंदी त्या ब्रिंग the body of म्हणजे एखाद्या व्यक्तीला कोर्टासमोर हजर करा असा आदेश देण्याचं काम सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट करू शकते. त्या हेबियस कॉर्पसच्या अंतर्गत आदेश दिला जातो. तर सुप्रीम कोर्ट शासनास आदेश देऊ शकतं आणि हायकोर्ट्स हे शासनास किंवा खाजगी व्यक्तीसुद्धा आदेश देऊ शकतं. तर यावर PYQ आहे की खाजगी व्यक्तीविरोधात कोणता रिट्स अवेलेबल आहे, तर तो फक्त हेबियस कॉर्पस आहे. बाकीचे चारही जे रिट्स आहे ते खाजगी व्यक्तीच्या विरोधात नाही, हे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं आहे मँडमस. मँडमसला आपण we command हे इंग्लिशमध्ये देण्याचं मुद्दाम कारण असं की हे आपल्याला इंग्लिशमध्येच शब्द चांगले लक्षात राहतील आणि प्रश्न सुटायला मदत होईल, यामुळे सगळ्यांनी इंग्लिशमध्ये करावं असं माझी इच्छा आहे. त्यानंतर मँडमसमध्ये म्हणजे बघूयात we command म्हणजे सार्वजनिक सेवकास किंवा कोर्टास म्हणजे किंवा लवादातसुद्धा, लवाद म्हणजे ट्रिब्युनल, यासाठी we command देण्याचं काम देणारा हे रिट्स आहे. त्यानंतर प्रोहिबिशन आणि सर्टिओरारी एकत्रित पाहूया. Prohibition, precaution is better than cure हे आपण नेहमी ऐकत असतो. तर प्रिकॉशन म्हणजे जर एखादी गोष्ट चुकणार असेल तर त्याच्या अगोदरच आपण त्यावर खबरदारी घेणे. तर या बाबतीत प्रोहिबिट करणे, प्रिकॉशन म्हणजे प्रोहिबिट करायचं काम फक्त न्यायिक, अर्धन्यायिक कोर्ट, जे खालच्या दर्जाचे कोर्ट आहेत त्यांच्यावर वरील उच्च दर्जाचे कोर्ट्स त्यांना आदेश देऊ शकतं ह्या प्रोहिबिशनच्या रिटच्या अंतर्गत. तर ते सांगू शकतात की तुमच्याकडचा अधिकार आम्ही आमच्याकडे घेतोय. तर कोणता रिट्स वापरतील त्यावेळेस? ते प्रोहिबिशनचा रिट्स वापरतील. त्यानंतर सर्टिओरारी. सर्टिओरारी म्हणजे आपण जे क्युअर म्हटलो ना, तर ते क्युअरचा अर्थ टू बी सर्टिफाईड असं घेऊया. आणि काय आहे की एखादी चूक झाल्यानंतर किंवा एखाद्या गोष्टीकडं परत व्हिजिट करणं गरजेचं असेल तर त्यावेळेस हा रिट्स आदेश वापरला जातो आणि तो न्यायिक आणि प्रशासन अशा दोन्हींच्या विरोधात वापरला जातं. इथे एक प्रश्न लक्षात घ्यायचा आहे की फक्त न्यायिक कोणता आहे? तो आहे प्रोहिबिशन, आणि यावर प्रश्न येतो. त्यानंतर आपण जाऊयात को वॉरंटोकडं. को वॉरंटोमध्ये दिलेलं आहे बाय which authority, म्हणजे आपण ज्यावेळेस विचारतो एखाद्या पदाला की तुम्ही कोणत्या अधिकाराने हे असा निर्णय घेतला किंवा असा निर्णय घेऊ शकतायत, तर ते कोणतं पद असतील, ते संविधानिक पद किंवा सार्वजनिक पद, तर ह्या दोन गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम 33, 34 आणि 35कडे थोडक्यात बघूयात. कलम 33मध्ये सशस्त्र दले याबद्दल यांच्या अधिकारांबद्दल कायदा करण्याचा अधिकार कोणाला असणार आहे? फक्त संसदेला असणार. कलम 34 यामध्ये मार्शल लॉ ज्या ठिकाणी लागलेला असेल तिथल्या लोकांवर किंवा तिथल्या एरियामधील गोष्टींवर काही रेस्ट्रिक्शन ऑफ राईट्स असतील तर ते कुठे कुठे नमूद केलेले आहे, ते कलम 34च्या बेस वापरून कायदे केले जातात. त्यानंतर कलम 35 सांगते legislation to give effect to the provision of this part, म्हणजे काही कायदे बनवायचे असतील या पार्टच्या आधार घेऊन तर ते कायदे कोण करू शकतं? फक्त संसद करू शकते. तर या पद्धतीने आपण कलम बघितलेले आहेत. आता आपण काही प्रश्न बघूयात PYQ आयोगाने विचारलेले.
चला तर पहिला प्रश्न बघूया. 44व्या घटना दुरुस्तीने मूलभूत अधिकारांच्या यादीतून कोणता अधिकार काढून टाकण्यात आला? तर आत्ता आपण नुकतंच बघितलेलं आहे, 44व्या घटना दुरुस्तीनुसार कोणता अधिकार काढला? मूलभूत अधिकार, संपत्तीचा अधिकार. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय हेबियस कॉर्पस रिट, त्यालाच आपण प्राधिलेख म्हणतो, ते निर्गमित करू शकतात. तर करू शकतात का? हो. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयसुद्धा हे जे हेबियस कॉर्पस आहे किंवा इतर प्राधिलेख आहेत तर ते निर्गमित करू शकतात. तर ठीक आहे, त्यानंतरचा ऑप्शन बघूया. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय दोन्हींना रीट निर्गमित करण्याचा समान अधिकार आहे. आता हे समान अधिकार आहे हे म्हटलं तर हिच्यावरती डाऊट घ्यायचा. तर समान अधिकार आहेत का? समान अधिकार असायला पाहिजेत का? तर बघूया आपण, एकच मिनिट.
तर यातलं एक बरोबर आहे आणि दुसरं चुकीचं आहे. कारण काय, सर्वोच्च न्यायालयाला रिट्सचे जे निर्गमित करण्याचा अधिकार ते हायकोर्टापेक्षा जास्त आहेत, त्यामुळे दुसरं ऑप्शन चुकीचं आहे. तर व्यवस्थित वाचणे गरजेचे आहे. चला आपण नंतरचा प्रश्न बघूया. आर्टिकल आपण संपत्तीच्या अधिकाराविषयी आता बघूया प्रश्न. तर याच्यावरती नेहमी परीक्षेत प्रश्न विचारतात. तर ऑप्शन 1 बघूया. कलम 301 संपत्तीच्या अधिकाराशी संबंधित आहे. कलम 301 आहे का? हे काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे. 301 नाही तर 300A. आपण आता संपत्तीचा अधिकार कोणत्या आर्टिकलमध्ये टाकला? 300A. आणि इथे ऑप्शनमध्ये काय म्हटलं? 301 हे चुकीचं आहे. ठीक आहे. नंतर 2 नंबरचा ऑप्शन बघा. संपत्ती बाळगण्याचा अधिकार हा संवैधानिक अधिकार आहे परंतु मूलभूत अधिकार नाही. बरोबर आहे का? तर हो. कारण काय, 44व्या घटना दुरुस्तीने आता हा फंडामेंटल राईटच्या बाहेर काढला, त्यामुळे आता हा फक्त संवैधानिक अधिकार आहे आणि हा आता मूलभूत अधिकार राहिला का आपला? नाही. मूलभूत अधिकार राहिला नाही याचा अर्थ आपण याचं उल्लंघन झालं तर डायरेक्ट सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो का? नाही. त्यासाठी अगोदर आपल्याला हायकोर्टात जावं लागते. त्यानंतर आपण तिसरा ऑप्शन वाचूया. 44व्या घटना दुरुस्तीने भारतीय राज्यघटनेत कलम 300Aचा समावेश केला, अंतर्गत करण्यात आला. तर बरोबर आहे का? हो, बरोबर आहे. 300Aचा समावेश पार्ट 12मध्ये केला आणि पार्ट 12Aमध्ये असल्यामुळे आता त्याला आपण संवैधानिक अधिकार म्हणतो आहोत. त्याला आता काय म्हणतो आपण? त्याला कॉन्स्टिट्यूशनल अधिकार म्हणतो. त्याच्या विरोधात आपण डायरेक्ट सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकत नाही. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे हेबियस कॉर्पसविषयी, त्याला मराठीत म्हणतात बंदी प्रत्यक्षीकरण आज्ञेबाबतच्या विधानांचा विचार करा. पहिलं ऑप्शनमध्ये दिलं मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी अशी आज्ञा काढली जाते. तर काढली जाते का? हो, काढली जाते. नंतर ऑप्शन 2, अशी आज्ञा काढण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय दोघांनाही आहे. बरोबर आहे. त्यानंतर व्यक्तीला न्यायालयापुढे हजर करून बंदी करण्याच्या कारणाचे समर्थन करण्याची आज्ञा न्यायालय बंदी करणाऱ्या अधिकाऱ्याला देऊ शकतात. देऊ शकतात का? तर हो, देऊ शकतात. त्यानंतरचा चौथा ऑप्शन बघा, न्यायालयाने फौजदारी गुन्ह्याबद्दल तुरुंगवास दिलेल्या व्यक्तीची सुटका मिळवण्यासाठी देखील अशी आज्ञा काढता येते. तर काढता येते का? नाही. फौजदारी गुन्ह्याबद्दलच्या तुरुंगवास दिलेल्या व्यक्तीची सुटका मिळवण्यासाठी अशी आज्ञा काढता येत नाही. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. चला तर नंतरचा प्रश्न बघूया आपण. नंतरचा प्रश्न आहे आपला पहिला ऑप्शन बघा, त्याच्यात प्राधिकार काढण्याचे म्हणजेच रिट्स काढण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार केवळ मूलभूत अधिकारांच्या हननासंबंधीच्या खटल्यापुरते मर्यादित आहेत. मात्र उच्च न्यायालयाकडे कोणत्याही अधिकाराचे हनन झाल्यास प्राधिकार काढण्याचे व्यापक अधिकार आहेत. तर बरोबर आहे का? तर आहे. इथं आपल्याला हे चुकीचं वाटू शकते, कारण की आपल्याला असं वाटते सर्वोच्च न्यायालयापेक्षा कसे काय उच्च न्यायालयाला जास्त अधिकार आहेत. तर इथं दिलेले आहेत सर्वोच्च न्यायालय फक्त मूलभूत अधिकाराचा हनन झालं तर हे रिट्स हे प्राधिकार काढू शकतात, पण हायकोर्ट याच्या विरोधात मूलभूत अधिकार प्लस इतर जे अधिकार आहेत त्याचं हनन झालं तरी हे रिट्स प्राधिकार काढू शकतात. ठीक आहे, त्याच्यामुळे हे पहिला ऑप्शन बरोबर आहे. दुसरा ऑप्शन आहे देहोपस्थितीचा अधिकार. देहोपस्थितीचा अधिकार सर्वोच्च न्यायालय केवळ शासनाला उद्देशून काढू शकते, तर उच्च न्यायालय असा आदेश व्यक्तीला उद्देशूनही काढू शकते. तर हे बरोबर आहे का? तर हे बरोबर आहे. तर नंतरचा प्रश्न बघूया. भारतीय नागरिकांना उपलब्ध असलेल्या घटनात्मक संरक्षणाच्या हक्काच्या खालीलपैकी कोणत्या तरतुदी आहेत? पहिला ऑप्शन बघूया. मूलभूत हक्कांची अंमलबजावणी व्हावी यासाठी नागरिक न्यायालयात दाद मागू शकतात. मागू शकतात का? हो, बरोबर आहे. नंतर मूलभूत हक्कांची अंमलबजावणी व्हावी यासाठी सर्वोच्च न्यायालय परमादेश काढू शकतात. काढू शकतात का? तर बरोबर आहे. त्यानंतर तिसरं बघूया. संसद 2/3 बहुमताने घटनात्मक संरक्षणाचा हक्क निलंबित करू शकतात. तर करू शकतात का? नाही. संसदेला घटनात्मक संरक्षणाचा हक्क निलंबित करण्याचा अधिकार आहे का? तर नाही. त्यानंतरचा चौथा ऑप्शन, सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकारांना धक्का न पोहोचवता इतर न्यायालयांना या हक्कांच्या अंमलबजावणीचे अधिकार संसद देऊ शकते. तर हे बरोबर आहे. नंतरचा बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. राज्यघटनेने मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी निर्देश म्हणजेच रिट्स जारी करण्याचा अधिकार दिलेला आहे. कोणाला दिलेला आहे? तर पहिल्या ऑप्शनमध्ये दिलेलं आहे सर्वोच्च न्यायालयास कलम 32, दुसऱ्या याच्यात उच्च न्यायालयास 226, तिसऱ्या याच्यात दिलेलं आहे सर्वोच्च न्यायालय कलम 32 अन्वये आणि उच्च न्यायालय कलम 226 अन्वये, हे दोघांनाही. त्यामुळे याचं उत्तर काय आहे? तिसरं. कारण की रीट काढण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टला आर्टिकल 32 अंडर आहे आणि हायकोर्टाला कोणत्या आर्टिकलच्या अंडर आहे? 226. तर हे बरोबर आहे. त्यानंतर बघूया आपण त्यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पहिला ऑप्शन बघा, डॉक्टर BR Ambedkar यांनी भाग 3चे वर्णन संविधानाचा सर्वाधिक टीकात्मक भाग असे केले आहे. तर बरोबर आहे का हे? बरोबर आहे. त्यानंतरचा ऑप्शन बघा, डॉक्टर BR Ambedkar यांनी अनुच्छेद 32 चे वर्णन संविधानाचा आत्मा आणि हृदय असे केलेले आहे. तर आपण बघितलं, या अगोदर बघितलेलंच आहे, आर्टिकल 32ला बाबासाहेब आंबेडकरांनी आत्मा आणि हृदय म्हटलेले आहे, त्यामुळे हे दोन्ही ऑप्शन बरोबर आहे. त्यानंतर आपले एवढे प्रश्न होते, महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत आणि थोडं आपलं राहिलेले आर्टिकल फंडामेंटलच्या बाहेरसुद्धाही काही राईट्स आहेत, त्यांना आपण काय म्हणतो? त्यांना आपण कॉन्स्टिट्युशनल राईट्स म्हणतो. ठीक आहे, त्याला आपण संवैधानिक राईट्स म्हणतो. तर ते कोणकोणचे आहेत? आर्टिकल 326मध्ये दिलेले आहेत, आर्टिकल 365मध्ये एक अधिकार आहे, आर्टिकल 301मध्ये आणि आर्टिकल 300A. तर हे कशाशी रिलेटेड आहे? आर्टिकल 326मध्ये 18+ एज असल्यासाठी राईट टू वोट आहे.